नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्रीविषयी अतिशय सुंदर मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया. नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण 9 दिवस आणि 9 रात्री साजरा केला जातो, ज्यामध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हा सण अश्विन महिन्यात साजरा केला जातो. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला वाईटावर विजय मिळवणाऱ्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. या 9 दिवसांमध्ये देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या काळात भाविक उपवास करतात, देवीची गाणी गातात आणि गरबा व दांडिया रास खेळतात. हे नृत्य प्रकार गुजरातमध्ये खूप प्रसिद्ध आहेत, पण आता ते संपूर्ण भारतात प्रसिद्ध झाले आहेत. संपूर्ण भारतात नवरात्री वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. पश्चिम बंगालमध्ये हा उत्सव दुर्गापूजा म्हणून ओळखला जातो. येथे दुर्गा देवीच्या मोठ्या मूर्ती तयार करून त्यांची पूजा केली जाते आणि देवीला विविध पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्री आपल्याला हे शिकवते की चांगल्या गोष्टीचा नेहमीच वाईटावर विजय होतो. हा सण आपल्याला एकत्र येण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा संदेश देतो. यामुळे समाजात एकता आणि शांतता वाढीस लागते.